राममूर्ती शिवारात बिबट्याने म्हशीच्या वगारूचा पाडला फडशा, गावात भीतीचं वातावरण. जालना तालुक्यातील राममूर्ती शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात म्हशीचं एक वगारू ठार झालंय. त्याचा सुमारे अर्धा भाग खाऊन फस्त केल्याची घटना शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास उघडकीस आली. राममूर्ती येथील अफजल लल्लू मुन्नीवाले यांचा गावाशेजारी गोठा असून त्या गोठ्यामध्ये त्यांची जनावरे बांधलेली असतात. त्यामुळे दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास ते गोठ्यामध्ये जनावरं बांधून झोपण्यासाठी घरी निघून गेले होते. दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास गोठ्यावर गेले असता त्यांना म्हशीचं वगारू अर्ध्या निम्मे खाल्लेलं दिसून आलं. त्यांनी आजूबाजूला पाहिलं असता बिबट्याच्या पायाचे ठसे देखील दिसून आलेत. त्यामुळे जनावरावर केलेला हल्ला हा बिबट्यानेच केला असल्याचा दावा अफजल लल्लू मुनेवाले यांनी केलाय. या घटनेची माहिती वन विभागाला देण्यात आली. हा प्रकार घडल्याची माहिती मिळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी मोठ्या संख्येने धाव घेतली. यात सुमारे वीस ते पंचवीस हजार रुपयाचं नुकसान झाल्याचं अफजल लल्लू मुन्नेवाले यांनी सांगितलंय.
मी अफजल लल्लू मुन्नेवाले, राहणार राममूर्ती. राममूर्ती गावालगत आमचे कोठा आहे, जेणेकरून त्या कोठात जनावर बांधलेले असतात. रात्री दूध काढून घरी गेल्यावर रातच्या पारी बिबट्या येऊन काही आमचे वीस ते पंचवीस हजार नुकसान करून टाकलं. मोठा जनावर ग- म्हशीचे पिल्लू खाऊन अर्धा पडदा निम्मा खाल्ला, कमीत कमी निम्मा खाल्ला. त्याचे पायाचे ठसे पण आहेत आजरी प्रत्यक्ष पाहून, आणि त्याच्यामुळे सगळे टोटल गावात भीती वातावरण पसरलेलं आहे. नुकसान जास्तीत जास्त करून आलेलं आहे.
तीन तीन वर्षाची आहे ती.
तीन वर्षाचे बिबट्या आहे, तीन वर्षाचे ते ढोरं आहे गुरं, आणि त्या त्या निमित्ताने गावात सगळं भीतीच्या भीतीचे वातावरण चालू आहे.